ओम श्री लक्ष्मी महात्मे नमस्तुते महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. ओम श्री लक्ष्मी देव्यै नमः. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमो श्री गजवंदना गणराया गौरीनंदना विद्येशा भवभयहरणा नमन माझे साष्टांगी. नंतर नमिली श्री सरस्वती जगतमाता भगवती ब्रह्मकुमारी वीणावती विद्यादात्री विश्वाची. नमन तैसे गुरुवर्या सुखनिदान सद्गुरुराया स्मरून त्या पवित्र पाया चित्तशुद्धी झाली. थोर ऋषीमुनी संतजन बुधगण आणि सज्जन करुणी तयासी नमन विनवी मिलिंद माधवा. ऐका ऐका भक्तजन लक्ष्मी व्रत करतो कथन ते आचरिता होईल प्रसन्न लक्ष्मी माता तुम्हावरी. युगात युग द्वारपा श्रेष्ठ देश पवित्र सौराष्ट्र तेथे घडली जी गोष्ट तीच आता ऐकावी. त्या सौराष्ट्र राज्यात भद्रश्रव राज्य करीत ज्ञात असे त्या वेदवेदात महावीर पराक्रमी. सुरत चंद्रिका त्यांची राणी प्रतिवता सुलक्षणी लाखात एक देखणी प्रेमे दोघे नांदती तयास अपत्य झाली आठ. सात पुत्र लागोपाठ एकच कन्या संतुष्ट. श्यामबाळा नामे ती नगराबाहेर उद्यानात कन्या होती खेळत. त्यावेळी राजवाड्यात चमत्कार घडला ऐसा की देवी लक्ष्मी म्हणाली मनात मी राहिले राजगृहात तर राजहस्ते जनतेत सुख समृद्धी नांदेल. आपण गेले गरिबांघरी तर तोच खाईल संपत्ती सारी इतर बिचारी दारिद्रीच राहील. ऐसा विचार करुणी वृद्ध स्त्रीचे रूप घेऊनी काठी टेकीत एके दिनी राजद्वारी पातली. तेव्हा तेथील एक दासी आली धावत दारापासी. म्हणे कोण हवे ग तुझसी सांग आधी मजलागी. आहेस तरी तू कोण काय तुझे ठाव ठिकाण येथे येण्याचे कारण सर्व सांग नावही. तेव्हा वृद्धारूपी धारी लक्ष्मी म्हणे भुवनेश ब्राह्मण माझे स्वामी द्वारकापुरी राहतो आम्ही कमला माझे नाव असे. पूर्वजन्मी तुमची राणी होती एका वैश्याची पत्नी. त्या दोघांचे निशिदिनी भांडण मोठे होत असे. वैश्य होता महादरिद्री रोज रोज तो पत्नीस मारी नाना प्रकारे छळ करी अन्न पाणीही देईना. म्हणून ती अति वैतागली रागाने घराबाहेर पडली. राणी वनी भटकू लागली. दया आली मला तिची. मग तिच्यापाशी जाऊनी विचारले दुःखाचे कारण करावया तिचे समाधान उपदेश तिला केला मी.
जे व्रत देते धनसंपत्ती त्या लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली मी तिच्या प्रती पूजा विधी सर्वही. मी सांगितल्याप्रमाणे श्रद्धेने आणि भक्तीने लक्ष्मीव्रत करता तिने लक्ष्मी प्रसन्न झाली. दारिद्र्य त्यांचे संपले, कलह तंटे नाही उरले, संतती संपत्तीने घर भरले, आनंदी आनंद झाला. पुढे मग यथाकाळी ती दोघेही निर्वतली, व्रतपुण्य मागे गेली लक्ष्मी लोकी सुखाने. जितकी वर्षे केले लक्ष्मीव्रत तितकी हजार वर्षे वैभवात राहूनी आता राजकुळात जन्म त्यांचा लाभला. नाना भोग नाना विलास सदोदित मिळती राणीस, भुलून त्या ऐश्वर्यास विसर पडला व्रताचा. लक्ष्मीव्रताची आठवण करून द्यावी म्हणून येथे केले आगमन. सांग तुझ्या राणीला ऐकून तिच्या भाषणाला कौतुक वाटले दासीला आणि तिच्या वृद्धेला लक्ष्मीव्रताची माहिती. जोडून दोन्ही हस्त दासी विनवी वृद्धे प्रत, मला सांगावे लक्ष्मीव्रत केव्हा कैसे करावे. लक्ष्मी ती वृद्धरूपधारी प्रसन्न झाली दासीवरी. व्रताची माहिती सारी कथन केली संक्षेप. पवित्र महिना मार्गशीर्ष त्यात वसे ईश्वरी अंश, तोच योग्य लक्ष्मीव्रतास प्रत्येक वर्षी सर्वदा. दर गुरुवारी त्या महिन्यात आपण राहावे व्रतस्थ, मन ठेवावे शांत स्वस्थ, शुद्धाचरणी असावे. भरला कळश किंवा कळशी घ्यावी, तीत पैसा सुपारी दुर्वा घालावी. हळदुकांची बोटे ओढावी कळशांच्या आड बाजूंना. 5 झाडांचे डहाळे घ्यावे, ते कळशात नीट ठेवावे. तांदूळ थोडे पसरावे स्वच्छ एका पाटावरी. जमीन थोडी सारवावी, मग पाटाची बैठक मांडावी. सभोवती रांगोळी काढावी, कळश ठेवावा त्यावरी. लक्ष्मी देवे नम म्हणून लक्ष्मी देवीचे करावे पूजन. दूध फळे मिष्टान्न ठेवून नैवेद्य अर्पण करावा. मग आरती ओवाळून मनोभावे प्रार्थना करावी. श्री लक्ष्मी मातेला सांगावी इच्छा आपल्या मनातली. हे लक्ष्मी माते भगवती, यथाशक्ती यथामती सेवा करतो आम्ही ती मान्य करून घेई तू. आम्ही बालके अन्य म्हणून अपराधाची क्षमा करुणी झडकरी येई गे धावुनी प्रसन्न होई आम्हा ते. कृपा करावी आम्हावरी, तुझे वास्तव असो घरीदारी. दुःख दारिद्र्य निवारी, सुखी ठेवी सर्वांना. विपुल लाभ धनसंपत्ती, कधी न येवो आपत्ती. आयुष्यमान होवो संतती, भाग्य आमचे उजळावे. महामाये जगतमाते, शंखचक्र गदा असते, कमलासने सुर पूजिते, लक्ष्मी देवे नमस्तुते. ऐसी करुणी प्रार्थना, घालावी साष्टांग वंदना. पूर्ण होतील मनकामना व्रत ऐसे केल्याने. उपास करावा दिवसभर, घ्यावा दूध फळांचा आहार, मनी घ्यावे ते वारंवार गोड नाम श्री लक्ष्मीचे. सायंकाळ करावे गोपूजन, महानैवेद्य करावा अर्पण, मग जेवावे आपण कुटुंबासहित आनंदे. दुसऱ्या दिवशी कळशातील पाणी ओतावे विहिरीत किंवा नदीत नेऊनी 5 डहाळे 5 ठिकाणी एक एक ठेवावा. नंतर घरी परत येऊनी पूजा केली त्या ठिकाणी हळद कुंकू वाहुनी नमस्कार भावे करावा. ते ऐकून दासी झाली संतुष्ट, म्हणे तुला दिले मी बहु कष्ट, परी न होता तू रुष्ट, क्षमा मजला करावे. आता जाते राणीपाशी, तुझा निरोप देते तिजशी, इथेच तू थांब जराशी, राणी येई झटकरी. परंतु त्या शूद्र राणीला वैभवाचा महागर्व झाला. वृद्धेचा निरोप समजता तेव्हा आली तोऱ्याने, म्हणे अगं थेरडे, कशाला आलीस आमच्याकडे, कोणी ऐकणार तुझे रडे, हो चालती येथून. लक्ष्मी म्हणाली राणीस, तू राजवैभवाने माजलीस, उन्मत्त उदास्य झालीस, विसरलीस ती पूर्वस्थिती, आजचा अतिशुभ दिन लक्ष्मीचा असे हा जाण, केलास माझा अपमान, फळ त्याचे भोगशील. ते ऐकून शापवचन राणी झाली क्रोधायमान, म्हातारीस केली मारहाण, अदांतथा बोलूनी. वृद्धारूपी लक्ष्मीमाता मनी म्हणाली ते आता, एक क्षणभरी न थांबता जावे सत्वरी स्वधामा. लक्ष्मी तेथून निघाली, समोरून श्यामबाळा आली, दोघींची तेव्हा भेट झाली. सुदैवे त्या कन्येचे लक्ष्मीकडून राजकन्येला राजवाड्यातील प्रकार कळला. वाईट वाटले श्यामबाळेला, तिने क्षमा याचिली. पाहून ती सालस बाला लक्ष्मीस आला कळवळा, आशीर्वादाचा लक्ष्मीचा सोहळा कथन केला तिज लागी. तो दिवस मार्गशीर्षातला गुरुवारच होता पहिला, म्हणून लक्ष्मीनारायण पूजिला राजकन्ये यथाविधी. शेवटच्या मग गुरुवारी लक्ष्मी कृपा झाली तिच्यावरी, मनातली इच्छा सारी परिपूर्ण झाली. राजा एक सिद्धेश्वर, त्याचा सुपुत्र मालंदर, राजकन्येस मिळाला वर, विवाह त्यांचा झाला. राजकन्या सुखी झाली, आनंदात नांदू लागली. लक्ष्मी कृपेची सावली सतत त्यांना लाभली. इकडे राजा भद्रश्रव आणि सूरचंद्रिका त्यांची राणी लक्ष्मी कोपली म्हणून दारिद्र्य झाली दोघेही. आहा म्हणता राज्य गेले, धनवैभव नष्ट झाले, 18 विश्वे दारिद्र्य आले, अन्नदशा झाली. होता व कृपा लक्ष्मीची, मात्रा चालेना कोणाची, फळे आपल्या कर्माची भोगावीच लागते. म्हणून ती राजा राणी दुःख भोगी क्षणोक्षणी, आलहा होती निषिधिनी, काय करावे सुचेना. राणीने मग काय केला, ती म्हणाली पतीला, जावई आपला आहे भला, साह्य त्यांचे मागावे. जावे त्याच्या राजमंदिरी, कथन करावी दुर्दशा सारी, द्या उपजेल त्यांच्या अंतरी, द्रव काही देईल. त्याप्रमाणे राजा निघाला, जावयाच्या राज्यात राजधानीत आला, विश्रांतीसाठी बसला नदीकाठी एकटा. राजगृहातील काही दासी तेथे आल्या होत्या पाण्यासी, पाहिले त्या भद्रश्रवासी आणि केली चौकशी. कोठून आलात आपण, आहात तरी कोणाचे कोण, आपले शुभनाम संपूर्ण सांगा आता आम्हासी.
वदनी विलसे राजलक्षण, परिदशा दिसते हीन दीन, सत्य असेल ते कथन करा आता सत्वरी. राजाने मग त्या दासी ते सांगितले सर्व नाते गोते. नवल वाटले ऐकून ते धावत गेल्या त्वरेने. राजवाड्यात श्यामबाळेला पित्याचा वृत्तांत कळविला. तो सर्व ऐकताच तिला आश्चर्य मोठे वाटले. मग तिने काय केले, मेनका दासीस बोलाविले, वस्त्राभूषणासह पाठवले पित्यास आपल्या आणावया. भद्रश्रवा येता राजद्वारी, सत्कार त्यांचा केला भारी. दासदासी सेवेकरी होते तत्पर सेवेला. पंचपक्वानाचे भोजन आणि व्हावया मनोरंजन, गीतवाद्य नर्तन सर्व सिद्ध ठेविले. काही दासी राहून मुलीचा पाहुणचार घेऊन राजा चालला परतून आपल्या मग नगरासी. जाताना त्यांच्या कन्येने हंडा भरला द्रवाने आणि दिला प्रेमाने आपल्या पूज्य पित्याला. राजा मनी संतोषला, स्वधामा येऊन पोचला. म्हणे आपल्या पत्नीला द्रव पहाये आणिले. हंडा पाहता उघडूनी चमत्कार आला घडूनी. द्रव सर्व नष्ट होऊनी कोळसे तयाचे झाले. सुरचंद्रिका गर्विष्ठ होऊनी लक्ष्मीचा केला अपमान, म्हणून तिचे अकल्याण झाले होते सर्वही. श्यामबाळा लक्ष्मी भक्त झाली नव्हती उन्मत्त, तिच्या सदनी वैभव विपुल होते भरलेले. सुरचंद्रिका झाली भिकारी, गेली एकदा मुलीच्या घरी. तेव्हा कुशल विचारी कन्या आपल्या मातेला. मातेस करून नमस्कार दिला तिचा आदर सत्कार. तो दिवस होता गुरुवार, मार्गशीर्षातला शेवटचा. लक्ष्मीव्रताचा श्यामबाळेने लक्ष्मीव्रत केले भक्तीने आणि मोठ्या आग्रहाने मातेकडूनही करविले. तिचे काही दिवस राहून सुरचंद्रिका निघाली तिथून. लक्ष्मीव्रत केले म्हणून पुन्हा लाभली श्रीमंती. पुढे काही काळ गेला, माहेरी आली श्यामबाळा, परंतु तिथे मात्र तिजला अनुभव आला वेगळा. द्रव न देता पित्यासी कोळसे दिले तयासी, रिक्त हस्ते धाडिले आपणासी, म्हणून माता कोपली. म्हणून श्यामबाळेला काही माहेरी कोणी विचारले नाही. आपल्या कन्येच्या भेटीस आली नाही माता ती. तरीही त्या श्यामबाळेला मातेचा नाही राग आला. सत्वरी या स्वगृहाला परत पावली निघाली. निघताना केली एक गोष्ट, तिथले थोडे मीठ घेतले आणि मग धरिली नीट वाट आपल्या राज्याची. येऊन पोचली राजमंदिरी. पती मग पत्नीस विचारी, गेली होतीस तू माहेरी, काय तिथून आणले? तिने त्यावर उत्तर दिले, मी राज्याचे सार आणले. ते ऐकून नवल वाटले श्यामबाळेच्या पतीला. तो म्हणाला पत्नीला, पाहू काय ते दाखव मला. ते ऐकून श्यामबाळा म्हणे, थोडा धीर धरा. मग सांगून आचार्याला स्वयंपाक अळणी करविला. राजा जेव्हा भोजनाला बसला तेव्हा चकित झाला तो. श्यामबाळेने काय केले, ताटात थोडे मीठ वाढले तेव्हा पात्रातले सारे रुचक लागले.
ती का होती खरी चतुर, म्हणाली हेच ते राज्याचे सार. मनी करिता विचार पतीस पटले ते. मग त्या उभयताने लक्ष्मीचे स्मरण करुनी भोजन आनंदे संपवूनी नांदू लागले सुखाने. सारांश हे लक्ष्मी व्रत शीघ्र फलदायी सदोदित करिता श्रद्धेने जीवनात आनंद खरा लाभेल. प्राप्त होई सुख समृद्धी, धनधान्याची होई वृद्धी, ऐशी व्रताची प्रसिद्धी आहे सर्वत्र या जगी. स्त्री पुरुष भाविक भक्त करीतील माझे लक्ष्मीव्रत, त्यांना ठेवीन वैभवात. सत्य सत्यवाणी ही ऐसे प्रत्यक्ष लक्ष्मीने सांगितले आहे स्वमुखाने. पद्मपुराणे विस्तारीने वर्णिले असे सर्वही धनधान्य लाभावयासी, सर्व सौख्य मिळावयासी, इच्छित पूर्ण व्हावयासी लक्ष्मीव्रत करावे. करुणी व्हावे लक्ष्मीपूजन, हे महात्म्य करावे पठन किंवा करावे श्रवण, म्हणजेच फळ लाभते. ऐसे लक्ष्मीव्रत केल्यावरी पुढे प्रत्येक गुरुवारी दिवसातून एकदा तरी महात्म्य अवश्य वाचावे. महालक्ष्मी होईल प्रसन्न, देईल विपुल धनधान्य, ऐश्वर्य भूमी ग्रह वाहन लाभेल लक्ष्मी कृपेने. वैभव प्राप्त झाल्यावर करू नये कधी शिरजोरी, नम्रतेने ठरल्यावर लक्ष्मीव्रत करावे. स्वतः हे व्रत करावे, आपते सखियांशी सांगावे, त्यांच्या कडून करावे, धनलाभ सर्वांना होईल. ऐसे लक्ष्मी व्रताची महिमा मिलिंद माधवन केले कथन, करावे म्हणून करोनी नमन. ओम श्री लक्ष्मीभ्यो नमः. हा मंत्र लक्ष्मी प्राप्तीचा साक्षात संकल्प सिद्धीचा व्यास्तव जप करावा. त्याच्या नित्यनेमाने सर्वदा शके 1894 कार्तिक शुक्ल पक्ष जाण वैकुंठ चतुर्दशी सुदिन ग्रंथ संपूर्ण झाला. शुभम भवतु. ओम श्री लक्ष्मीभ्यो नमः. ओम शांती शांती. श्री लक्ष्मी देवतार्पणमस्तु.